कारण ज्यांना तुकाराम महाराज चालत नव्हते त्या तुकाराम महाराजांचं साहित्य आजही 400 वर्षानंतर बऱ्याच नतद्रष्ट लोकांच्या डोळ्यात सलतं. तो तुकाराम महाराजांचा सुद्धा वारसा म्हणजे गाथाच पाण्यात बुडवली गेली, पण तुकाराम महाराज सतत बोलत असायचे, सोबतचे सवंगडी मग संत जगनाडे महाराज असतील किंवा सगळे सगळे, यांनी परत ती गाथा तुमच्या माझ्या समोर आणली. मित्रांनो, आपण जोपर्यंत खरा इतिहास पुढे येत नाही आणि इतिहासाचं पारायण करत नाही, इतिहास समजून घेत नाही, इतिहास खरा मांडत नाही, तोपर्यंत ही खोटा इतिहास मांडणारी लोक चुकीची पुस्तकं बाहेर काढून विक्रीला ठेवतात. त्यांचा दादू कोंडदेव घुसडतात, त्यांचा रामदास घुसडतात, त्यांचा अजून वेगळी वेगळी पात्र प्लांट करतात. नाही जमलं तर पुरंदरेने शिवाजी महाराज पुढे घेऊन गेले नाही तर मग काय खरं, इथपर्यंत त्यांची हिंमत होते. इतिहासातून प्रेरणा घ्यायची असते. इतिहास घडवला मावळ्यांनी, तो तुमच्या माझ्यासाठी आज एक प्रेरणादायी प्रवास आहे. इतिहासातून प्रेरणा घेऊनच आपलं आयुष्य भविष्य आपण घडवू शकतो. इतिहास म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेला संघर्ष, शौर्य आणि आज आपण त्याचीच फळं खातोय, त्याचीच चव चाखतोय. परंतु काही तथाकथित लोक ज्यांनी कधीच इतिहास घडवला पण नाही, लिहिला पण नाही किंवा इतिहास मांडण्याचं सुद्धा काम केलं नाही, पण इतिहास भांडवलासाठी वापरून सोयीनं इतिहास लिहिला, त्याच्यामध्ये काही पात्र, काही पद घुसडली गेली आणि मग जो खरा इतिहास आहे आणि ज्या शौर्याने, ज्या पराक्रमाने, मग छत्रपतींचा इतिहास असू द्या, त्यांच्या मावळ्यांचा इतिहास असू द्या, तो संपूर्ण इतिहास पराक्रमाचा आहे. परंतु पराक्रम सांगत असताना, दाखवत असताना जाणीवपूर्वक वेळोवेळी इतिहास दाबण्याचा प्रयत्न झाला आणि तो इतका दुर्दैवी आहे की आपण त्याची कल्पना पण करू शकत नाही. काही संघीय मनुवादी एक टोळी आहे जी वर्षानुवर्ष, पिढ्यान पिढ्या आपल्या राजाचा इतिहास बदनाम करत आले, आपला राजाचा इतिहास संकुचित करत आले, आपल्या राजाचा इतिहास, मावळ्यांचा इतिहास, तुमच्या माझ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा इतिहास हा प्रायव्हेट लिमिटेड करून टाकला किंवा तो धर्मदार्जिनी केला, तो कुणाचा तरी शिष्य आहे म्हणून गुरुत्वाला बहाल केला. तो पराक्रमाचा इतिहास होता, त्यांनी तो धर्मावर आधारित संकुचित पद्धतीनं मांडला.
इतिहासाचं जर पुनर्लेखन झालं ना आणि इतिहास जर लोकांना चांगल्या पद्धतीनं कळला किंवा इतिहासाच्या अभ्यासाची गोडी जरी लागली, 1600चा काळ असू द्या किंवा बुद्धांचा त्याच्या अगोदरचा काळ असू द्या किंवा आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवलाय, मग ते संत असतील, कारण संतांची परंपरा सुद्धा संत नामदेवांनी रचला त्या संतपर्यंतचा पाया म्हणून तुका कळस झाला, अन्यथा ते शक्य नव्हतं. कारण ज्यांना तुकाराम महाराज चालत नव्हते त्या तुकाराम महाराजांचं साहित्य आजही 400 वर्षानंतर बऱ्याच नतद्रष्ट लोकांच्या डोळ्यात सलतं. तो तुकाराम महाराजांचा सुद्धा वारसा म्हणजे गाथाच पाण्यात बुडवली गेली, पण तुकाराम महाराज सतत बोलत असायचे, सोबतचे सवंगडी, मग संत जगनाडे महाराज असतील किंवा सगळे सगळे, यांनी परत ती गाथा तुमच्या माझ्या समोर आणली. आजची गाथा सुद्धा त्याच्यामध्ये काही चांगलं वाईट घुसडून आजही चुकीच्या पद्धतीनं मांडलं. मला सांगायचंय काय की आमच्या महापुरुषांचा, अर्थात आपल्या सगळ्यांच्या खरा इतिहास आपल्या समोर येतो का? खरा इतिहास आम्ही पाठ्यपुस्तकात वाचला का? नाही. मी ज्याचा संदर्भ देत होतो, RSS असेल किंवा त्यांची संघीय टीम असेल किंवा मनुवादी कॅम्पेन करणारी सगळी माणसं असतील, या सगळ्यांनी, म्हणजे हे एका विशिष्ट जातीचे आहेत, म्हणजे धर्माचं असलं की ते ब्राह्मण असतात, समूहवाचक असले की ती मराठी असतात, आणि त्यांनी कितीही पाप वाईट चांगलं काही केलं तरी ते श्रेष्ठ असतात. हे तुमच्यावर बिंबवलंय. ते म्हणतात ना, कोणीतरी म्हटलंय किंवा लिहिलेलं आहे की ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. का प्रश्न विचारलाय का कुणी? छत्रपती शिवरायांच्या हयातीमध्ये ते असताना काही तथाकथित लोकांनी शिवरायांना त्रास दिला, हा इतिहास आहे. अनाजी पंत असतील किंवा अजून असे बहुसंख्य असतील, आणि शिवाजी महाराजच्या नंतर सुद्धा संभाजी महाराजांना त्रास देणारे, आणि ते आजपर्यंत ते सगळे पंतप्रतिनिधी आजही इतिहास तोडून मोडून सांगतात, मांडतात. इतिहास घडवला नसता तर शिवराय शिवनेरीवर जन्माला आले नसते तर, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी शिवाजी महाराजांसाठी स्वतःचं रक्त सांडलं नसतं तर, कल्पना करा ना. हा इतिहास साधा नाहीये, हा इतिहास इतका मोठा आहे, प्रत्येक शब्दावर विचार झाला पाहिजे.
ज्यावेळेस 18व्या शतकामध्ये अर्थात महात्मा फुलेंच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा संभाजी महाराजांनंतर रायगडाची काय अवस्था होती? महात्मा फुलेंनी रायगडावर जाऊन समाधी शोधली, सापडली नाही. सगळी झाडं झुडपं तोडून समाधीपर्यंत पोहोचले. अत्यंत वाईट अवस्था होती. इंग्रजी दप्तरात नोंद आहे. इंग्रज त्यावेळेस आपल्या देशावर राज्य करत होते, त्यांची परवानगी घेऊन त्या समाधीचा जीर्णोद्धार झाला पाहिजे यासाठी पुढाकार महात्मा फुलेंनी घेतला. त्यासाठी पुण्यात बैठक झाली हिराबाग ठिकाणी. शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी सुरू केली. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या दप्तरी नोंद आहे. आज आपण बघा, तुम्ही कुठलाही मोठा कार्यक्रम घ्या, आपल्याला पोलिसांची परवानगी लागते की नाही, सूचना द्याव्या लागत असतात. त्यावेळेस तर परकीयांचा काळ होता. आणि ही जी सिस्टीम आहे ही सगळी नाकारायची. काही आता कालच मोहन भागवत जे RSSचे सरसंघचालक काहीतरी आहेत, ते म्हणले सगळं टिळकांनी केले. कसं केलं, कधी केलं, त्यांनी सांगितलं मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. त्याला कुणब्यांना किंवा माळ्यांना त्या संसदेत जाऊन ज्यावेळेस निवडणुकीत उतरायची किंवा लढवण्याची वेळ आली तर ते म्हणले ह्यांना काय करायचंय, ह्यांना प्रतिनिधित्व नाही द्यायचं. आता ते टिळक रायगडावर आणि शिवजयंती हा प्रकार तर फार उशिरा, त्याच्या अगोदर महात्मा फुलेंनीच शिवजयंती सुरू केली होती, रायगडाचं काम सुरू केलं होतं. ज्यावेळेस रायगडाचं काम म्हणजे समाधीचं किंवा शिवजयंती केली होती महात्मा फुलेंनी, त्यावेळेस टिळक हे खरंच बाळ होते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये किंवा ही सगळी खरी माहिती आज आमच्यापर्यंत कुणी येऊ देत नाही हो. का तर आम्ही वाचत नाही, आम्ही चिकित्सा करत नाही, आम्ही लिहित नाही, आम्ही बोलत नाही. गणपतीच्याच या काळामध्ये दगडूशेठ गणपती अथर्व शीर्ष पठण करायला 10-20 हजार महिला असतात, पण त्यांची पाठ महात्मा फुलेंनी सुरू केलेल्या पहिली शाळा जी भिडेवाड्यामध्ये होती त्या शाळेकडे असते. कसं त्या महिलांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि पुरुषांतर मग त्याच्या पुढची गोष्ट आहे, कसा पडेल? कारण अशाच पद्धतीनं इतिहास संकुच. आणि सगळ्यात महत्वाचं, आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वादातीत ठेवला.
संभाजीराजांचं सुद्धा तेच झालं. हे जाणीवपूर्वक कोण कोण करतंय हे जरा तपासा. मित्रांनो, आपण जोपर्यंत खरा इतिहास पुढे येत नाही आणि इतिहासाचं पारायण करत नाही, इतिहास समजून घेत नाही, इतिहास खरा मांडत नाही, तोपर्यंत ही खोटा इतिहास मांडणारी लोक चुकीची पुस्तकं बाहेर काढून विक्रीला ठेवतात. त्यांचा दादू कोंडदेव घुसडतात, त्यांचा रामदास घुसडतात, त्यांचा अजून वेगळी वेगळी पात्र प्लांट करतात. नाही जमलं तर पुरंदरेने शिवाजी महाराज पुढे घेऊन गेले, नाही तर मग काय खरं. इथपर्यंत त्यांची हिंमत होते. शिवाजी महाराज हे शिवप्रेमींनी, मावळ्यांनी जीवन ठेवले. जे जे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पैसे कमवतात त्यांनी फक्त शिवाजी महाराज विकले, हे लक्षात ठेवा. मग ते पुस्तकांच्या, कथा कादंबऱ्याच्या, वेगवेगळ्या नाटकाच्या किंवा ह्याच्या माध्यमातून खरं मांडण्याचा प्रयत्न केला का? जे जे गुरुच नव्हते हे सांगत असताना गुरु दाखवले कसे ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वर्षानुवर्ष प्लॅनिंग आणि प्लांटेशन केलेलं आहे. म्हणून एवढंच म्हणणं आहे की मित्रांनो, तुम्हाला आम्हाला थोडं तरी चिकित्सक व्हावं लागेल. आपलं खरं कोणतं आणि खोटं कोणतं हे समजून घ्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, जे जे खोटं सांगतायत, मांडतायत, त्यांच्याशी डायलॉग करून किंवा त्यांना खऱ्या इतिहासाची जाणीव करून देऊन त्यांचा खोट्या इतिहासाचं दुकान बंद पाडलं पाहिजे. तरच खरं ते खरं शेवटपर्यंत जाईल, शेवटच्या घटकांपर्यंत, लोकांपर्यंत जाईल. नाहीतर खोटं एवढं साहित्य उपलब्ध होतंय, केलं जातंय, ते आता जरी तुमच्या समोर नाही आलं तरी ते डिजिटल युगामध्ये जगाच्या पाठीवर किंवा सगळीकडे पसरवलं जातंय. हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे आणि याच्यावर विचार झाला पाहिजे. इतिहासाचे मावळे आम्ही, इतिहास जिवंत ठेवू. इतिहासाचे मावळे आम्ही, इतिहास जिवंत ठेवू. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आणि श्वास आहे तोपर्यंत शिवरायांचाच जय जयकार करू, तोपर्यंत शंभूराजांचा जय जयकार करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.